आम्ही महादेवाच्या मंदिरात चाललो आहे. आमच्या घराच्या जवळच महादेवाचं मंदिर आहे, पांचालेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर आम्ही तिथे चाललो आहे. तर बघत राहा, तुम्हाला पण मी मंदिर दाखवते. इथे आमच्या घराजवळच मंदिर आहे. हे समोर जे दिसतंय ना मंदिराचं कळस, तेच मंदिर आमच्या घराच्या एकदम 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. आणि सिन्नरमधल्या 12 जे ज्योतिर्लिंग आहे सिन्नरमधले, त्यातलं हे एक आहे पांचालेश्वर महादेव मंदिर. तर तुम्हाला मी मधून मंदिर दाखवते. ही मंदिराची एंट्री आहे. भरपूर जुनं मंदिर आहे. हे बॅक साईड आहे मंदिराची. मी आता आपण एंट्री करू. हा मंदिराच्या पुढचा पोर्च. काळू, आम्ही आलो तर आमच्या मागे आमचा काळू पण आला मंदिरात. काळू आमच्या मागे मागे चालाय तो मंदिरामध्ये. आज रविवार आहे, त्याच्यामुळे इतकी काही गर्दी नाही आहे. पण सोमवारच्या दिवशी जर आले ना तर खूप गर्दी असते, खूप थांबावं लागतं खूप वेळ. तर आज काही गर्दी नाही आहे. मंदिरात जाऊन आल्यानंतर मी घरासमोर छोटीशी रांगोळी पण काढली आहे, मला जमेल तशी. आमच्या ताईंच्या लग्नाचा अल्बम पण आलेला आहे, तर मी तो तुम्हाला नंतर दाखवेल, जसं वेळ मिळेल मला तसं. इकडे दादांची देवपूजा चालू आहे. रोज सकाळी दादा किंवा हे देवपूजा करतात, पण आईंना खूप बोलून बोलून सांगावं लागतं की देवपूजा करा, देवपूजा करा, तेव्हा हे दोघं कुठे रेडी होतात देवपूजा करायला. देवपूजा चालू आहे इकडे. आता इकडे नाश्त्यासाठी उपमा पण रेडी झालेला आहे. आता आम्ही सगळे नाश्ता करूया, तुम्ही पण नाश्ता करायला. आता माझा सांजा करून रेडी झालेला आहे. तर आता सगळे हॉलमध्ये बसलेले आहे आणि आता आम्ही सगळेजण हॉलमध्ये नाश्ता करणार आहे. तर रोज कोणी एकत्र सकाळी नाश्ता करायला, म्हणजे नाश्ता तर होतच नाही, पण मग सॅटर्डे संडेला नाश्ता असतो तर, आणि सॅटर्डे संडेला जेवण आणि नाश्ता सगळ्यांचं सोबतच असतं, कारण की इतर वेळी फक्त रात्रीचं जेवण सगळ्यांचं सोबत असतं, दिवसा सगळ्यांचे कामं वगैरे असतात. तर जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने जेवतो सकाळी, जसा वेळ मिळेल तसा.
पण मग सॅटर्डे संडेला आम्ही सगळे जेवण, नाश्ता, आमचं सगळं काही सोबतच असतं. आता आम्ही नाश्ता करतोय सगळेजण, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि समोर आमचा ब्लॉग पण लावलेला आहे आम्ही माझ्या चॅनलचा. कपडे वगैरे धुवून झाले आता. मी आता वाळत टाकते कपडे. रविवारच्या दिवशी जरा बऱ्यापैकी कपडे असतात धुवायला. कपडे वगैरे धुवून झाले. आता आम्ही चाललोय गोंदेश्वर मंदिरात. आमच्या जवळच इथे गोंदेश्वरचं मंदिर आहे, तिथे आम्ही चाललोय. संडे स्पेशल काहीतरी नको का करायला म्हणून. चलो, पण आम्ही सगळे चाललोय, त्याच्यामुळे मोठ्या कारमध्ये चाललोय. सो चला तुम्ही पण. आणि आमचा काळू झोपलाय आता, तो मागे मागे नको यायला त्यांनी.
हाय, आम्ही चाललोय आता गोंदेश्वरी.
चलेगा, मैं चेक करता हूँ.
सोमवारी कोणी नसतं घरी, मग आम्ही आज चाललोय. सोमवारी मी एकटीच असते आणि यश असतो आणि कामिनी.
एक वो 100 MB पर सेकंड वाला.
हाँ, मैं अभी दूसरी बार जा रही हूँ, फिर भी मेरे को नाम याद रखने में कंफ्यूजन होती है थोड़ी.
गोंदेश्वर मंदिर.
होगा होगा, ध्यान में रहेगा.
चलेगा, हाँ नहीं, मैं भी एक बार चेक करता हूँ.
सो आम्ही चाललोय सुट्टी एन्जॉय करायला.
चलेगा.
आता आम्ही मंदिरामध्ये आलो आहे. संडे आहे पण गर्दी खूप आहे. लोक सुट्टीच्या दिवशी येतातच. आणि हे जे गोंदेश्वर मंदिर आहे ना, हे खूप पुरातन मंदिर आहे, त्याच्यामुळे इथे खूप लोक येत असतात. सो बघा तुम्ही, मी तुम्हाला मधून मंदिर दाखवते. मंदिराचा व्ह्यू एकदम मस्त आहे बघा.
महाराज, महाराज, खावड्याची पोर आणते पहा आता. निबार काठी.
पूर्ण मंदिराच्या चारही बाजूने मोकळं पटांगण आहे आणि भरपूर झाडं वगैरे लावलेली आहेत. आणि इथे आले ना की एकदम शांत मन असं एकदम काहीतरी वेगळंच वाटतं नाही का, शांतता असते. आता तरी ऊन आहे थोडंसं, पण असं थोडंसं आभाळ आलेलं वातावरण असलं ना की इतकं मस्त वाटतं इथे. तर बघा, झाडांची व्यवस्थित काळजी पण घेतली जाते इथे. ग्रीनरी, मस्त असा व्ह्यू दिसतो एकदम. तुम्ही नक्की एकदा या गोंदेश्वर मंदिरामध्ये. आता आमचं दर्शन करून झालंय, आता आम्ही घरी चाललोय. भूक लागली आता आम्हाला, घरी जाऊन आम्हाला जेवण बनवायचं आणि मग आम्ही जेवण करू आणि मग उरलेल्या दिवसाचं काय ते बघू. आम्हाला खूप भूक लागली होती, तर घरी येताना आम्ही दाबेली पार्सल आणली आणि आता आम्ही खाणार आहे दाबेली. स्वयंपाक काही केला नाही, दाबेली वगैरे खाल्ली आणि दुपारी मग थोडासा आराम केला. त्याच्यानंतर सायंकाळी मला भेटायला माझे बाबा पण आले होते. आता आमचं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे, म्हणजे पोळ्या वगैरे बनवतायत आई आणि भाजी करायची मला. इकडे पोळ्या चालू आहे, उसळची भाजी बनवायची. उसळ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली थोडा वेळ, मीठ टाकून. एका बाजूला भात होतोय, इकडे ताई पोळ्या करताय.
अभी मेरे को रोटी बनानी आ गई है थोड़ी थोड़ी, मराठी वाली रोटी, पोळी पोळी हाँ, और आवाज़ अच्छी नहीं है थोड़ी अभी.
<laughs> पोळी बनवताय त्या. सर्दी वगैरे आता वातावरणामुळे सगळ्यांनाच घरामध्ये थोडी थोडी सर्दी वगैरे झालेली आहे.
हमारे यहाँ बहुत धूप होती है और यहाँ बहुत ठंडी.
त्यांच्या तिकडे खूप गरमी असते आणि आपल्या इकडे असे थंड थंड वातावरण असतं ना, तर मग त्यांना सेट व्हायला थोडासा वेळ लागतोय, त्याच्यामुळे चाललंय. सो आता आमच्या पोळ्या होतील, भात तर होतोच आहे आणि त्याच्यानंतर मग मी उसळची भाजी बनवणार आहे. झालेलं आहे, आता मी इकडे उसळची भाजी बनवते. मी आधी उसळ कुकरमध्ये उकळून घेतली, म्हणजे मग पटकन उसळ तयार होऊन जाते. आज आम्ही उसळ, भात, पोळी आणि लोणचं पापड असं आमचं जेवणाचा मेनू आहे. आई नाही येत घरी, आई बाहेर गेलेला आहे. तर त्यांचं ते स्वाध्यायाचं करताना, तर तिकडे ते आज काहीतरी कार्यक्रम होता, तिकडे गेल्या त्या पांगरीला. हां, त्यांना यायला थोडासा वेळ होणार आहे, तोपर्यंत आमचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. मग ते आल्या की मग आम्ही जेवण करू.
आणि आमच्या घरात तिखट पण खातात, जास्त गोड कोणालाच आवडत नाही. फक्त माझे मिस्टर जास्त गोड खातात, त्यांना खूप गोड आवडतं. पण बाकी सगळ्यांना तिखट चालून जातं, त्याच्यामुळे आमच्या भाज्या मोस्ट ऑफ नॉर्मल अशा तिखटच राहतात. आता आम्ही जेवण करायला बसलो. आई आल्या आत्ताच आणि आम्ही आता सगळेजण जेवण करतो. या तुम्ही पण जेवण करायला.
मस्तपैकी उसळाची भाजी केलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye, good night and take care.